हॅलो, तुमच्यासाठी खास माहिती घेऊन आली आहे. ज्येष्ठ दिग्दर्शक, लेखिका सई परांजपे यांना अजिंठा एलोरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये पद्मपाणी जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. अजिंठा एलोरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव ए I F एफची दहावी आवृत्ती पंधरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. भारतीय सिनेमासृष्टीतील अतुलनीय योगदानाबद्दल पद्मपाणी लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड दिला जातो. पुरस्काराचे स्वरूप काय असणार आहे? तर पद्मपाणी सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि दोन लाख रुपये. महोत्सव संयोजक अध्यक्ष नंदकिशोर कांगलीवाल, प्रमुख मार्गदर्शक अंकुशराव कदम, मानद अध्यक्ष आशुतोष गोवारीकर, निवड समितीचे अध्यक्ष लतिका पाडगावकर. सई परांजपे यांच्याविषयी थोडी माहिती. सई परांजपे यांनी साडेचार दशके प्रभावी हिंदी चित्रपटांनी भारतीय चित्रपटसृष्टीला एक अनोखा दृष्टिकोन दिला आहे. भारत सरकारने सई परांजपे यांना दोन हजार सहामध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले. तसेच फिल्मफेअर पुरस्कार आणि महाराष्ट्र फाउंडेशन पुरस्कारासह अनेक पुरस्कार मिळालेले आहे. सई परांजपे यांनी Children Film Society of India C F S आयचे अध्यक्ष म्हणून दोन वेळा काम केले. सी एफ एस आयसाठी चार बालचित्रपट केले, यात पुरस्कार विजेते जादू का शंख आणि सिकंदर यांचा समावेश आहे. अतिशय भावनास्पद मानवी स्पर्शसंबंधांना भाष्य करणारे सिनेमे त्यांनी दिग्दर्शित केलेले आहे. स्पर्श, चष्मे बहादूर, कथा, दिशा, चुडिया, त्यानंतर साज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.